मी मी जरी शपथ घेईल तसं तुम्ही माझ्या पाठीमाग म्हणायचं आहे. मी शपथ घेतो की तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बिडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखू मुक्त राहावा, तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थाचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी
अंमलबजावणी
व्हावी यासाठी मी सतत प्रयत्न प्रयत्नशील राहील.
यासाठी सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था,
सर्व आरोग्य संस्था, शाळा
शाळा व शासकीय कार्यालये
व शासकीय कार्यालय
तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
मी अशी शपथ घेत आहे.
मी अशी शपथ घेत आहे.
जय हिंद.